तर भुजबळ साहेब हे तमाम ओबीसींचा वाईस होते, त्यामुळं अजितदादा का भुजबळ साहेबांबद्दल असं वागलं याचं उत्तर ओबीसींना मिळालेलं नाही. आणि अजितदादांची हीच लाईन राहणार असेल तर माझं मुख्यमंत्री महोदयांना, एकनाथरावजी शिंदे साहेबांना सांगणं आहे, महायुतीच्या नेत्यांना, की अजितदादांची जर ओबीसी विरोधी लाईन राहणार असेल, ओबीसी विरोधी भूमिका जर अजितदादा घेणार असतील तर ओबीसींना सुद्धा विचार करावा लागेल. आणि निवडणूक एक नाही आहे, निवडणुका अनेक आहेत. त्यामुळं निवडणुकांचं जर कोण गणित मांडत असेल तर मला वाटतं इथला ओबीसी महायुतीला प्रश्न विचारल्या वाचून राहणार नाही आणि महायुतीच्या नेत्यांनी याबद्दल विचार करावा. आणि भुजबळ साहेबांवर अन्याय होतोय हे खरंच आहे आणि यावरती अजितदादांना सुद्धा पुढे येऊन सांगावं.
फटका.
भुजबळ साहेब आणि सीएम साहेब यांची बैठक आता सुरू आहे. काय फलित?
सीएम साहेबांची आणि हां भुजबळ साहेब जाऊ शकतात, कारण महाराष्ट्रामधला ओबीसींच्या समोर अनेक प्रश्न आहेत.
भुजबळ साहेब.
निवडणूक आली गेली सोडून द्या, ओबीसीनी जे काम करायचं, जे महायुतीच्या पदरात दान टाकायचं ते टाकलंय. मग हे दान टाकलेलं असताना ओबीसीच्या नेत्यांना का डावललं जातंय? गोपीचंदजी पडळकर असतील किंवा छगनरावजी भुजबळ असतील, खरं तर हे ओबीसीचे वॉइस आहे. तुम्ही 16-17 माणसं मंत्री केलेत, तुमचं अभिनंदन, परंतु वाईस कोण आहे इथला ओबीसीचा? ओबीसीच्या प्रश्नावर ठाम भूमिका घेणारी माणसं कोण आहेत? मला वाटतं ठाम भूमिका घेणारे भुजबळ आणि पडळकर आहेत. त्यामुळं महायुतीला नक्की काय संदेश द्यायचा आहे, मी ओबीसीसाठी झटणारा कार्यकर्ता, त्यामुळं भुजबळ कुठल्या पक्षात आहेत किंवा पडळकर कुठल्या पक्षात आहेत याच्यापेक्षा ते आमच्या ओबीसीचा आवाज उठवतात हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आणि त्यांना मंत्रिमंडळात स्थान असायला हवं.
आता काय पुढची लाईन काय असणार आहे? त्याचा फटका महायुतीत बसू शकतो का?
नाही, फटका वगैरे आता हंगाम संपलेला आहे, पण ज्यावेळी हंगाम, ज्यावेळी पाऊस पडेल, ज्यावेळी वापसा येईल त्यावेळी आम्ही ठरवू कुठलं बियाणं पेरायचं. त्यामुळं मला वाटतंय हा ओबीसीच्या बाबतीमध्ये प्रतारणा आहे. ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत, ओबीसीचं पंचायत राजमधलं आरक्षण आहे, ओबीसीची बजेटरी तरतूद आहे, अनेक अनेक गोष्टी आहेत, त्याच्यावर आम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. पण महायुती शासनानं आम्हाला मदत करावी, कारण आम्ही आमचं काम चोखपणे पार पाडलेलं आहे.
भुजबळ परत शरद पवारांकडे जातील?
ते कुठं जातील ते त्यांचा विषय आहे. भुजबळ साहेबांची राजकीय लाईन वेगळी आहे, त्यांचा पक्ष कुठलाही असो, परंतु त्यांनी ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली असं आमचं म्हणणं आहे.
मग आता भाजपमध्ये किंवा कुठे जावं तुम्ही, ओबीसी काय करणार आहे त्या बाबतीत?
हे बघा, आम्ही ओबीसी बांधवांनी महायुतीला मतदान केलंय, आम्ही महायुतीच्या मानगुटीवर बसून ओबीसीचे प्रश्न सोडवणार आहोत. भुजबळ साहेबांना माझी विनंती असेल एक कार्यकर्ता म्हणून की तुम्ही हंगाम बघून आणि वातावरण बघून पेरणी करावी. मला वाटते ती वेळ गेलेली आहे. हीच वेळ जर लोकसभेच्या अगोदर अशा पद्धतीचं जर आपण टायमिंग साधलं असतं तर निश्चित या महाराष्ट्रामध्ये एक दूध का दूध और पाणी का पाणी असं महाराष्ट्रातलं राजकारण झालं असतं.
जशी या दोघांना मंत्रिपद.
कमी दर्जाची
बघा, मंत्रिपद मिळणं आवश्यक आहे, मिळालंय मंत्रिपद आणि कुठलंही मंत्रिपद त्याच्यातून जनतेची सेवा करता येते. त्यामुळे कमी दर्जाचं आणि कुठलं कमी दर्जाचं असलं तर त्यांच्या नावात दम एवढा आहे की ते आणतील बजेट आणखीन जास्त. त्यामुळे मला खातं हे कमी आणि जास्त असं मी मानत नाही, कारण शेवटी जनतेची सेवा करायची आहे.
धनंजय मुंडेंच्या गुंडगिरीबद्दल ज्या पद्धतीनं आता विधानसभा गाजलेली आहे, जे प्रकरण सरपंचाचं झालं मसाजोगचं आणि त्याच्यावरनं जी त्यांची परत एकदा त्यांची हकालपट्टी करा अशी मागणी यायला लागली, कसं बघता तुम्ही, ही कितपत योग्य वाटते?
हे बघा, मस्साजोगचं प्रकरणाचं कुणीही समर्थन करणार नाही, परंतु जे शरद पवार, जे अजितदादा पवार ज्या मस्साजोगमध्ये जाऊन भेटतात तसंच त्यांनी पुणे जिल्ह्यातल्या मुळशी तालुक्यात जाऊन भेटायला हवं होतं. गुन्हा गुन्हा असतो. त्यांचं स्वागत आहे की ते एक न्याय मागण्यासाठी मस्साजोगला जात आहेत. अहो, मुळशी पॅटर्नसारखा चित्रपट आला आणि तो पवारांच्या जिल्ह्यात आला. ज्या पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजितदादा पवारांनी वर्षानुवर्ष भोगलं तिथं गँगवार चालतं, गँगवार. आजही कोयता गँगची दहशत पुणे जिल्हा आणि पुणे शहराच्या सगळ्या उपनगरांमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये आजही तिथं बिल्डर लोकांना धमकावलं जातं. आजही रांजणगाव MIDCमध्ये मारामाऱ्या चालतात, चाकण परिसरामध्ये मारामाऱ्या चालतात. हे दिसत नाही का पवार काका पुतण्यांना?
हे गृह खात्याचं अपयश आहे ना मग
गृह खात्याचं म्हणा किंवा अजून कुठलं म्हणा, जे धनंजय मुंडेला जबाबदार धरतायत धनंजय मुंडेंना, तेच अजितदादा पवार पुणे जिल्ह्याबद्दल का बोलत नाहीत? तेच शरदचंद्रजी पवार पुणे जिल्ह्याबद्दल का बोलत नाहीत? किती खून झालेत पुणे जिल्ह्यामध्ये? मी मस्साजोग प्रकरणामध्ये स्वर्गीय देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे या मताचा आहे. गुन्हा गुन्हा असतो, गुन्ह्याला जात पात नसते. पण त्या गुन्ह्यावरून जे जातीय विद्वेष पेरण्याचं काम शरदचंद्रजी पवार नावाचा माणूस करतोय, का पुणे जिल्ह्यामध्ये घ्या ना बैठक, एक चित्रपट निघतो त्याच्यावरती, एवढं दहशतीचं वातावरण पुण्यात ते दिसत नाही पवारांना.
ज्या पद्धतीचं आता वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचं सगळं हे समोर
कसे दिसतात सगळ्या लोकांना. तेच वाल्मिकांना कराड शरदचंद्रजी पवारांबरोबर पण फोटो आहेत त्यांचे. तेच वाल्मिकांना कराड, ज्या वाल्मिकांना कराडांवरती जयंत पाटील भाषण करतात, तेच वाल्मिकांना कराड, ज्या वाल्मिकांना कराडांची ताकद राष्ट्रवादीला मिळत होती, राष्ट्रवादीचा पक्ष वाढत होता, अनेक निवडणुका जिंकत होते, त्यावेळी वाल्मिकांना कराड दिसत नव्हते का यांना? वाल्मिकांना कराड धनंजय मुंडेशी नाव जोडलं म्हणून जातीय भावनेतून तुम्ही वाल्मिकांना आज टार्गेट करताय किंवा वाल्मिकांना आज तुम्हाला दिसायला लागले धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात समावेश होऊ नये म्हणून, किंवा धनंजय मुंडेचं राजकारण संपवण्यासाठी तुम्ही भुजबळांना संपवलं, तुम्ही पडळकरांना डावललं, तुम्हाला धनंजय मुंडे तेवढे डसतायत का? धनंजय मुंडेंना बाहेर काढायचा तुमचा प्लॅन आहे का? वाल्मिकांना कराड धनंजय मुंडे बरोबर दिसतात, पण ह्या लोकांबरोबर नव्हते का? या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला दिलं पाहिजे.
त्यावेळेला असे खून केले नव्हते, असे खंडणी झाले.
कुणी सांगितलं? ह्यांचे आरोप कधीपासूनचे आहेत?
आमच्या माळशिरसच्या आमदारांनी किती खुणांचा गुन्हा केलाय त्यांच्यावर, आरोप केलाय?
28.
28. म्हणावं निवडून आलाय, माळशिरसमधल्या लोकांचं काम करा म्हणावं, कशाला एवढ्या लांब जात आहे? इथं लोकांच्या सातबारे लोकांना नोटिसा निघालेल्या आहेत, लोकांच्या मानगुटीवर बँका बसलेल्या आहेत, कशाला तिकडे जाऊन उगाच आबाळा हे करताय म्हणावं, आबाळाचा मुका घेताय. इथलं तुम्ही निवडून दिलंय जनतेनं, कधी नव्हे ते आपला पाळणा हल्लाय, तुम्ही जरा इथलं तालुक्यातले प्रश्न सोडवा म्हणावं.
पाटील 25.
कायदेशीर मागण्या त्यांनी जरूर कराव्या. मराठा समाजाला जे SEBCचं आरक्षण दिलंय, EWSचं आरक्षण दिलंय, त्याचा लाभ त्यांनी जरूर घ्यावा, आमचा त्यांना विरोध नाही. पण OBC मधून जर कोण आरक्षण मागणार असेल, लोकनियुक्त सरकारला जर कोण चॅलेंज करणार असेल, वेटेज धरणार असेल, तर OBC सुद्धा तितक्याच ताकदीनं पुन्हा रस्त्यावर उतरेल. आणि त्याच्याही पलीकडे OBCची एक लढाई आहे. OBCचं पंचायत राजमधलं आरक्षण आज कोर्टात आहे. ते या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्या आरक्षणावरती कोर्टाला विनंती करावी, लवकरात लवकर OBC आरक्षणाचा प्रश्न सोडवावा. बांठिया कमिटीनं जी खोटी माहिती दिली शासनाला आणि त्याच्या आधारे आमच्या OBCच्या 56,000 जागा होत्या त्या 30,000वर आलेल्या आहेत. त्या बांठिया कमिटीचा सगळा अहवाल धुडकावून लावावा आणि OBCचं आरक्षण सस्टेन करावं आणि पंचायत राजच्या निवडणुका घ्याव्यात. यासाठी या महाराष्ट्रातलं OBCचं आंदोलन काम करेल.
मारकडवाडीमध्ये सर्वाधिक त्या गावाची राजकीय.
नाही बघा, मारकडवाडी हा विषय जो आहे हा लोकशाहीला चॅलेंज असणारा विषय. निवडणुका झाल्यानंतर निवडणूक जो आयोग आहे या आयोगाला एक स्वायत्त अधिकार आहे. म्हणजे तुमचा लोकशाहीवर विश्वास नाही, म्हणजे तुमचा इथल्या हे बघा तिथं प्रत्येक प्रोसेस आहे ना. निवडणुकीला सकाळी निवडणूक सुरू होण्याच्या अगोदर, मतदान सुरू होण्याच्या अगोदर त्या पेट्या चेक केल्या जातात, तिथं तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायला पॉईंट होता. किंवा ज्यावेळी पेट्या सील केल्या जातात तिथं त्यावेळी तुम्हाला बोलावलं जातं, त्या पेट्या चेक केल्या जातात, त्याच्यातल्या काही पेट्यांच्या आपण ट्रायल घेतली जाते, त्यावेळी तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायला हवं होतं. मतदान झाल्यानंतर मतदानाची आकडेवारी बघून तुम्ही जर असं चॅलेंज करणार असाल तर इथल्या व्यवस्थेला चॅलेंज आहे. आणि मला वाटतं इथला आयोग किंवा इथली न्यायव्यवस्था किंवा इथलं प्रशासन या गोष्टी खपवून घेणार नाही.
पवार साहेबांनंतर राहुल गांधी सुद्धा यायचं म्हणतात
हे बघा, त्यांच्याकडे आता प्रोग्राम उरलेला नाही. अरे जनतेची कामं करा, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत, मजुरांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर काम करा, आत्मपरीक्षण करा. उगं रडीचा डाव मांडू नका. आणि खूप वेळ आहे आता निवडणुकांना, त्यामुळे थोडंसं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण यांनी करावं. मला वाटतं या गोष्टीचा काही फायदा होणार नाही. धन्यवाद.